नमस्कार सर्वांना. पुण्याहून आलती ती जोड मगाशी गेली, आता हो का परत इकडे. नमस्कार.
नमस्ते.
गेल्या वेळेस बी आलतो दादा, पण काय झालं मी नव्हतो.
अशोक बारोकर.
का- हे चौफुल्याहून आलं ते मित्रांनो, आणि तुम्ही संगच म्हणायचं असं.
हा, हो बरोबरच.
मी प्रदीप ठोंबरे, माजी सैनिक. हे माझे मित्र अशोक बारोकर.
बघा माझी सैनिक, जय हिंद मित्रांनो. <laughs> असं ते खूप छान वाटलं आलं तर इथं. आणि ह्या साईडला परत ताई दादा सांगलीहून आलं ते इथं मित्रांनो.
नमस्ते, मी सतीश ठोमके, सांगलीहून आलो मी रविभाऊंना भेटायला.
नमस्ते. कसं वाटतंय बरं येऊन?
एक नंबर हो, काय विशेष नाही, बोलू शकत नाही.
होय ना?
असं वाटतं की एका सेलिब्रिटीला भेटतोय मी आज.
नाही हो, साधा माणूस आहे, काय जसं आहे तसं
अं, नाही नाही, असं
दिवस आहे.
असू द्या.
आपलं कसं
करून दे तुझे
हा काय म्हणता काय म्हणता बरं, कसं काय वाटतं ते?
आप आपलं कसं जसं आहे तसं.
तसं हा.
हा
बापू बापू कुठे आहेत?
हा बघ.
बाप्पू गेला आता रानात गेलं बाप्पू. बारावकर पाहुणं चाललं ते मित्रांनो.
तुमचा दे कॉन्टॅक्ट. मला फोन करा.
चला नमस्कार.
Nine zero two five two five
नमस्कार, असू द्या.
चल.
nine.
वीरा, तुझं नाव सांग संपूर्ण बा.
L K G nursery.
मीरा सतीश ठोमके.
हा ठुमके सांगते की ना, ती काय तिला गाडी आवडली, दुसरं नाही काय आवडलं तिला.
नाही,
बरं असं दे, तिच्या मनाने
खेळ चालू आहे ना त्याच्या.
बसलोय निवांत. काय ताई आमच्या इकडे कसं काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर, मस्त वाटला तुम्हाला भेटून.
उन्हाळा कडक जाणवतोय.
होय ना,
मस्त वाटलं भेटून.
असं नाही. कुंभमेळ्यातलं हिडीव जास्त पाहिला.
एक नंबर. कुंभमेळ्यातच अं, मी तुम्हाला फॉलो करायला चालू केलो आणि कुंभापासून मी डेली व्हिडिओ बघतोच बघतो.
हा
आज सकाळी ड्रायव्हिंग करता करता व्हिडिओ बघितला.
ते
मी म्हणलं रविवार कुठं, रवि भाऊ कुठं काय गाडी धडकवली म्हटलं, म्हणून फोन केला.
होय
अहो रवी भाऊ काय तुम्ही त्यात हेडिंग दिले ना तुला मरता मरता वाचलो, म्हणून मी फोन केला काय झाले का बघण्यासाठी.
होय ना. हा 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 आता ते फोटो बी ते वर दिसला असेल नेमका.
बाकी काय नाही. हा.
काय झालं, दोन चार दिवस माझा ते मूडच गेलता, मी व्हिडिओ टाकला नाही, मी गायबच झालो.
हम्म.
म्हणलं असं नव्हतंच, व्हिडिओच नव्हतं मित्रांनो, खरं सांगायचं. परत येणार का आमच्या घरी? आ येणार ना?
येणार नक्की म्हणून. तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
हा आम्ही येणार की, नक्की येणार.
दीदीला या, ज्ञानू दीदीला घेऊन या.
तुम तुम
हा,
ज्ञानू दीदीला घेऊन या.
नानू दीदीला घेऊन या.
हा ज्ञानूला दे तुला आणतो की. होय ज्ञानू, ज्ञानू हाय, चिवली हाय, परत अन्य आहे, अण्णा डॉन.
अन्नाला अन्नाला
करमलं का आमच्या इकडं?
हो, छान वाटलं, अगदी छान वाटलं.
छान वाटलं ना? हा मग
घरात पण एवढं छान वाटत नाही, इथं छान वाटलं.
ये आमच्याकडे कधी आलीस तर.
येईल की म्हणा, येईल येईल. लय तिची चौकट सगळ्या महाराष्ट्रभर फॅन झाले तिने नेहमीची. असं नाही आता ही परत ना आला कावा तर ह्या भागात बारामती इकडं आला की यायचंच.
नक्की नक्की.
या तुम्ही आला, आम्हाला मस्त वाटलं, छान वाटलं.
बरं वाटलं. या. हा. आणि आम्ही आता
Bye bye
येताना तर
Best of luck.
bye
या या परत जाता येता येत मुक्कामी सुद्धा या एका दिवशी.
होय होय बघूया.
बाय.
bye
चला.
bye bye.
नक्की या.
या या
हा हा येऊ की.
गेली पाहुणे, गेली पाहुणे.
ओय पडशील ना. पाहुणे गेली सगळी आता.
आज सकाळ धरून बरीच पाहुणे आली ते.
असू दे आता काय,
येस.
पाहुणे येतात जाता काय भेटायला यायला पाहिजे की त्यांनी पण भेटायला आपल्याला.
हम्म बे गुलू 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 असं काय बरं,
बाळा एवढे कपडे काढून ठेवते का ग? मम्मी ठेव ना ग, दोन तीनच तर आहेत.
असू द्या.
सारवती नाही सोनू.
चला गोष्ट ह्या गोष्टी व्हिडिओ इथे थांबवतो. Okay, bye bye.
नाही नाही.